राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुपवाड शहर यांचे कुपवाड आयुक्त यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुपवाड शहराच्या वतीने निवेदन देत तातडीने आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. सांगली शहरात यावर्षी संभाव्य पूर परिस्थिती निर्माण झाल्यास सांगलीतील अमरधाम स्मशानभूमी पूर्णपणे महापुराच्या पाण्यात असते, त्यामुळे तेथे अंत्यसंस्कार केले जात नाहीत. सांगली व परिसरातील मृतदेहाचे अंत्यसंस्कार हे पूर्णतः कुपवाड शहरातील विविध स्मशानभूमीमध्ये केले जातात, परंतु सध्या शहरातील सर्व स्मशानभूमींची अत्यंत दुरवस्था झाली आहे. मृतदेहावर अंत्यसंस्कार करताना नातेवाईकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. काही वेळा मृतदेह अर्धवट जळाल्याने त्या मृतदेहाची विटंबना यापूर्वी झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुपवाड शहर अध्यक्ष आशुतोष धोत्रे, सामाजिक कार्यकर्ते विजयदादा खोत, ओबीसी शहर जिल्हा अध्यक्ष सागर माने, दाऊद मुजावर, संतोष खांडेकर, युवक कुपवाड अध्यक्ष दादा कोळेकर, संतोष माळगे, विशाल कांबळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. तातडीने दुरुस्ती करून सर्व त्या सोयी सुविधा द्याव्यात, अन्यथा आंदोलन करू असा इशारा आशुतोष धोत्रे यांनी दिला आहे.